श्री कालभैरव वरद स्तोत्र. ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीवंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया म्हणून त्या पवित्र पाया चित्ती शुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन तयासी करुणी नमन ग्रंथरचना आरंभिली. पूर्वकाळी एकदा अगस्त ऋषी भेटले कार्तिकेय स्वामीसी. नमस्कार करुनी तयासी प्रश्न विचारू लागले. तेहतीस कोटी देवसती प्रत्येक आपणच श्रेष्ठ म्हणती. सामान्य माणसाची मती गुंग होऊनी जातसे. गणप्य म्हणती गणपती, शाक्त म्हणती महाशक्ती, स्मार्त म्हणती पशुपती, वैष्णव म्हणती श्री विष्णू. नाना देव नाना देवता प्रत्येकाची ज्येष्ठ श्रेष्ठता आपापल्या परीने भक्ता आकर्षुनी घेतसे. हा श्रेष्ठ की तो श्रेष्ठ, कोण कोणाहुनी कनिष्ठ, हे न कळण्याने स्पष्ट मन संभ्रमी पडतसे. कोणी म्हणती कालभैरव हाच खरा महादेव, तयाचे कृपेने सदैव सकल कल्याण होतसे. कालभैरव हा देव कुठला, कसा त्याचा उद्भव झाला, हे जाणण्याची मला आतुरता फार लागली. आता कृपा करुनी कोणता देव श्रेष्ठ सर्वाहुनी, ते मज सांगावे समजावुनी, उपकार मोठे होतील. महास्कंदानी अगस्तीसी जी कथा सांगितली अपूर्वसी, ती सांगतो सर्वासी म्हणे मिलिंद माधव. सुमेरू पर्वतावरी एकेकाळी ब्रह्मादी सकळ देवमंडळी चर्चा करीत होती बसली, तेव्हा काय जाहले.
ऋषी आणि मुनिजन सर्वांनी एकत्र जमून सुमेरूवरी केले आगमन, घेतले दर्शन देवांचे. ब्रह्मदेवासी हात जोडून त्यांनी केला एक प्रश्न, देवांमाजी सर्वश्रेष्ठ कोण प्रभो आम्हा सांगावे. तेव्हा त्या ब्रह्मदेवाने स्वसामर्थ्याच्या अहंकाराने आणि अतिशय विचाराने उत्तर दिले झडकरी. मी संपूर्ण सृष्टीचा निर्माता, स्वयंभू अनादि ब्रह्म असता, माझी असामान्य श्रेष्ठता स्वयंसिद्धच आहे की. ब्रह्मदेवाची गर्वोक्ती ऐकून क्रोधायमान झाले ऋतुनारायण. आले हे आहे तुझे अज्ञान, सत्य तू न जाणसी. मी विश्वाचा पालन करता, मीच सृष्टीचा नियंता, मीच गती शक्तीचा करता, प्रत्यक्ष यज्ञ स्वरूप मी. मी आहे परमज्योती, मीच आहे परागती, केलीस सृष्टीची उत्पत्ती माझ्याच प्रेरणेने तू. अर्थात तू श्रेष्ठ नसून मीच आहे श्रेष्ठ जाण, स्वतःकडे घेसी मोठेपण काय तुला म्हणावे. झाले ऐसे जुंपले भांडण, मीच श्रेष्ठे म्हणती दोघे जण, शेवटी वेदांशी विचारू आपण असे त्यांनी ठरविले. ऋग्वेद आणि यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांच्याशी केला वादविवाद, श्रेष्ठ देव कोण असे. ऋग्वेद म्हणे ज्यांचे पासून सर्वांचे होते प्रवर्तन, ज्यांत भूतमात्रांचा विलय जाण, तोच रुद्र श्रेष्ठ असे. यजुर्वेद म्हणे विचार करून योगद्वारे होते ज्यांचे अर्चन, यज्ञयागांचा स्वामी स्वयंप्रमाण शिव तो श्रेष्ठ जाणावा. साम म्हणे ज्यामध्ये विश्वाचे भ्रमण, योगी जन करती जयाचे ध्यान, ज्याच्या तेजे ब्रह्मांड उजळे पूर्ण, एक त्र्यंबक श्रेष्ठ तो. अथर्व देई तैसेच उत्तर, म्हणे जो भक्ताचे दुःख करी दूर, तोच कैवल्य रूप श्री शंकर श्रेष्ठ असे सर्वाहुनी. वेदांचे उत्तर ऐकून ब्रह्मा आणि नारायण दोघांनीही संतापून निंदा केली शिवाची. तोच अमृत प्रणव सनातन मृत स्वरूप करुणी धारण, म्हणे स्वयंज्योती शंकर भगवान सर्व देवांत श्रेष्ठ असे.
तरीही दोघांचे भांडण संपले नाही मुळीच जाण. दूर होईना त्यांचे अज्ञान. तेव्हा चमत्कार जाहला. दोघांच्यामध्ये एक विराट दिव्य प्रकाश ज्योत झाली प्रगट. त्या ज्योतीचा लखलखाट विश्वव्यापी भासला. हा हा म्हणता ज्योतिर्मंडली एक बालकाकृती दिसू लागली. दिव्य तेज प्रभा आगळी मुखावरी विलसतसे. वर्णशुद्ध नीलांजना समान त्रिनेत्र विचित्र नागभूषण त्रिशूल वाजवी खणखण शिवाचा शे अवतार तो. ज्याला भुगुनी प्रत्यक्ष काळ भयभीत होई कापे चळचळ. काळ भैरव नावे सकळ संबोधती तयाला. दुष्टांचे करीतो दमन यास्तव आमर्दक नामाभिधान. भक्तांचे पाप करी भक्षण म्हणूनी पापभक्षक तो. कालराज हेही नाव त्याचे रक्षण करीतो काशी क्षेत्राचे. पारिपत्य करुनी पाप्यांचे शासन घोर करीतसे. अंगी विश्वोद्धारक शक्ती त्रिलोकी जयाची थोर कीर्ती. ऐसी पाहुनी बालमूर्ती ब्रह्मदेव त्यासी बोलला. माझ्या पाचव्या मुखापासूनी जन्म तुझा झाला म्हणोनी मला आता शरण येऊनी शुभाशीर्वाद घेई तू. भणाणले ब्रह्मदेवाचे मस्तक शिवनिंदा करी पाचवे मुख. ऐकुनी त्याची बकबक काळभैरव क्रुद्ध झाहला. भव्य रूप प्रगट केले अक्राळ विक्राळ आगळे. डोळे लाले लाल जाहले जळत्या निखाऱ्या सारखे. मग त्या काळ भैरवाने डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाचे शिर छाटिले रागाने अपराध केला म्हणोनी. तेव्हा त्या ब्रह्मदेवाचे डोळे एका क्षणात चक्क उघडले आणि त्यांनी हात जोडिले चुकलो चुकलो म्हणोनी. नारायणेही तेच केले भैरवस्तुती स्तोत्र गाईले. दोघांनाही सत्यज्ञान झाले प्रत्यक्ष शिव प्रकटले. देवानी केली पुष्पवृष्टी आनंदे भरली सर्व सृष्टी. श्री शंकराची दयादृष्टी अभय देई दोघांना.
शिव म्हणे ब्रह्मदेवाला आणि यज्ञस्वरूपी नारायणाला, मीच हा अवतार घेतला अज्ञान दूर करायासी. षष्ठ भैरव माझे अंशावतार, काळ भैरव हा सर्वाहुनी थोर. याची तीन स्वरूपे अगोचर, जाणते तेच जाणती. महाकाळ बकुट भैरव, तिसरा स्वर्णाकर्षण भैरव. तयावरी ठेवती भक्तिभाव, त्याचे कल्याण होतसे. क्षेत्रपाल ईशान चंडेश्वर, मृत्युंजय मंजुघोष, अर्धनारीश्वर, नीलकंठ दंडपाणी, दक्षिणामूर्तिवीर, अवतार माझेच असती ते. काळ भैरवाची करतील भक्ती, त्यांची होईल कामनापूर्ती. विघ्ने दुःखे दूर होती, सत्य सत्य वाचाही. मग म्हणे काळ भैरवासी, तू जरी माझा अवतार अससी, तरीही स्पष्ट सांगतो तुजसी, सत्य ते सत्य मानावे. ब्रह्मदेवाचे पाचवे मुख, माझी निंदा करी नाहक, म्हणून फक्त तेच मस्तक कापलेस तू कोपाने. क्रोधाग्नी पेटता मनी, विवेकबुद्धी भस्म होऊनी, घडती पापे हातुनी, अविचारी अनर्थ होतसे. तू वागलास अविचाराने, तुझ्या त्या दृश्यकृत्याने, ब्रह्महत्येच्या महापातकाने ग्रासिले असे तुझलागी. ब्रह्महत्येचे पाप घोर, दुष्परिणाम त्याचे थोर. कोणी कितीही असो बलवत्तर, पापमुक्त न होई. जो कोणी महापातक करी, तो तो जातो नरकपुरी. अनंत युगे दुःख भारी भोगणे प्राप्त होतसे. जेव्हा महापातकी प्राणी मुक्त होतो नरककुंडातुनी, त्याला वृक्षवेली शिळायोनी सप्तलक्ष वर्षे लाभते. त्यानंतर कीड मुंगी जीवयोनी सात हजार वर्षे कष्ट भोगुनी, पशुपक्षादी अनेक जन्म घेऊनी दुःख भोगी अपार. हे शिवाचे भाषण ऐकूनी काळभैरव घाबरला मनी, म्हणे मुक्त व्हावया पापातुनी काही उपाय सांगावा. शिव म्हणे मग त्यासी एक उपाय सांगतो तुजसी. पृथ्वीवरती ते वाराणसी अविमुक्त ते क्षेत्रसे. क्षेत्राचे रक्षण चंडिका करती रात्रंदिन. त्या सर्वांचे नामाभिधान ऐक आता सांगतो.
दुर्गा उभी दक्षिणेला, अंतरेश्वरी नैऋत्येला, अंगारेश्वरी पश्चिमेला सुसज्ज असे सर्वदा. भद्रकाली असे वायव्येला, भीमचंडी उभे उत्तरेला, महामत्ता ईशान्य दिशेला क्षेत्ररक्षण करीतसे. उद्धर्वकेशी सहित शंकरी पूर्व दिशेचे रक्षण करी. अधाकेशी आग्नेय कोनावरी लक्ष ठेवी अखंडित. ऐसे ते काशी क्षेत्र जाण भूलोकी असे पवित्र पावन. तेथील पंचगंगेत करिता स्नान पापक्षालन होतसे. देवदेवता यक्षकिन्नर नागसिद्ध आणि विद्याधर पिशाचे आणि नारी नर होती पापमुक्त तिथे. त्या क्षेत्री तू जाशील जेव्हा पापमुक्त तूही होशील तेव्हा. वंद्य होऊनी सर्व देवां सुखे तेथे राहशील. घ्यावयासी आता प्रायश्चित्त कापलेले मस्तक घे हातात. काशीला जा भिक्षा मागत पापमुक्त व्हावया. ऐसे बोलूनी क्षणात कैलासपती झाले गुप्त. काळभैरव तिन्ही लोकात भ्रमण करू लागला. तो पुढे पुढे चाले जरी महापातक त्याचा पाठलाग करी. येता वाराणसीच्या वेशीवरी पाप तेथेची थांबले. काळभैरव प्रवेशिता काशी क्षेत्री हातातील शिर पडले खालती. त्या स्थळा कपालमोचन म्हणती तीर्थ प्रसिद्ध झाले ते. काळभैरव झाला तेथील शहराचा मुख्य कोतवाल. दैवत थोर काशीतील सर्वाहुनी ठरला श्रेष्ठ तो. आधी दर्शन काळ भैरवाचे नंतर श्री काशी विश्वेश्वराचे. ऐसा परी वागती तयांचे सकल पाप जातसे. कार्तिक मास तो पवित्र वद्यष्टमी पवित्र फार. काळ भैरवाचा अवतार शुभदिनी त्या जाहला. कोणतीही अष्टमी चतुर्दशी रविवार किंवा मंगळवार दिवशी शरण जावे काळ भैरवासी करावी पूजा प्रार्थना. तो तो होतो प्रसन्न ज्याला दुःख चिंता नसते त्याला. अशुभ अमंगल जाते लयाला सकळ सिद्धी लाभती.
होते इच्छित दीर्घायु संतती, मिळते स्थावर जंगम संपत्ती. काळभैरवाचे महात्म्य किती आणि कैसे वर्णावे. शत्रुभय आणि चोरभय समूळ निश्चये नष्ट होय. म्हणून तयाचेच पाय धरावे भक्तिभावाने. वैभव शिखरी भक्त चढे, दिनोदिनी लौकिक वाढे. त्यासी पाहता काळ दडे, काळभैरवाच्या धाकाने. राजलक्ष्मी आणि राजमान्यता मिळे समाजात मानमान्यता. काळभैरवाच्या सत्यभक्ता उणे न पडे काहीही. स्कंदस्वामीचे भाषण ऐकुनी समाधान पावले अगस्ती मुनी. काळभैरव स्मरण करीत मनी स्वस्थानी गेले आनंदे. यास्तव जोडूनी दोन्ही हस्त म्हणावे काळभैरव वरद स्तोत्र. जपावा काळभैरव मंत्र निशिदिनी मनी अखंड. ऐसे करील जो सहा मास काळभैरव प्रसन्न होईल त्यास. देवभक्तांचा होतो दास स्वयंसिद्ध सत्य हे. कोणी रंक असो वा राव, हृदयी धरणी दृढभाव. प्रार्थना करिता काळभैरव धावून येई संकटी. सदा ठेविनी सद्वर्तन करती जे काळभैरव स्मरण. तयासी साक्षात शंकर भगवान प्रत्यक्ष दर्शन देतसे. भैरवाचे कराया पूजन चिंतन, काळवेळेचे नसे बंधन. स्त्री पुरुषांनी त्यासी निशिदिन भक्तिभावे भजावे. घरीदारी कचेरीत वाटेत किंवा प्रवासात नामस्मरण करावे अखंडित, तेणे कल्याण होतसे. काळभैरव होता प्रसन्न, पळते पाप आणि दैन्य. मिळते विपुल धनधान्य, ऐसे सामर्थ्य तयाचे. अघोरी विद्या मंत्र तंत्र शक्ती भैरव भक्तांसी कधी न बाधती. स्तोत्र हे जेथे पठन करीती तेथे भूते खेते न राहती. काळभैरवासी नित्य स्मरता बंदिवासातून होते मुक्तता. येते हाती राजसत्ता ऐसा समर्थ देवतो. ॐ असीतांगभैरवाय नमः. ॐ रुरुभैरवाय नमः. ॐ चण्डभैरवाय नमः. ॐ क्रोधभैरवाय नमः. ॐ उन्मत्तभैरवाय नमः. ॐ कपालीभैरवाय नमः. ॐ भीषणभैरवाय नमः.
ॐ संहारभैरवाय नमो नमः. ॐ महाकाळा महाकोशा महाकाया विश्वप्रकाशा मत्ता महेशा सर्वेशा काळभैरवाय नमो नमः. संहाररूपा खट्वाङ्गधारका कंकाळा पापपुण्यशोधकाः सुराराध्या तापहारका काळभैरवाय नमो नमः. लोलाक्षा लोकवर्धना लोष्या प्रिया श्वानवाहना भूतनाथा भूतपावना काळभैरवाय नमो नमः. हे श्री देवाधिदेवा करालवदना काळभैरवा, कृपाशीर्वाद नित्य असावा पदी लीन जाहला. कुटुंबातील सर्व व्यक्ती त्यासी दीर्घायुष्य आरोग्य शक्ती बुद्धी कीर्ती संपत्ती देऊनी वंश वाढवी. जाऊ आम्ही जेथे जेथे कार्यसिद्धी हो तेथे, मनी कुविचार भलभलते येऊ नको देऊ तू. मिलिंद माधव याचसाठी तुझ्या पायी घाली मिठी, अपराध पापे कोटी कोटी क्षमा त्यांची करावी. घरी नांदो सतत शांतता, पडू नये कशाची कमतरता, योगक्षेमाची नसावी चिंता, हेच देवा मागणे. शके अठराशे सत्त्याण्णवाशी माघमाशी कृष्णपक्षी चतुर्दशी महाशिवरात्रीसी ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री काळभैरवार्पणमस्तु. ॐ काळभैरवाय नमः. शुभं भवतु. भक्तकवी मिलिंद माधवकृत काळभैरव वरद स्तोत्र ग्रंथ संपूर्णम्.
आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.